नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पार्श्वगायिका श्रीमती अनुराधा पौडवाल यांनी श्री क्षेत्र नृसिंहवाडीला भेट देऊन दत्तदर्शन घेतले. दुपारी 4च्या दरम्यान श्रीमती अनुराधा पौडवाल यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि यावेळी पुजारी मंडळींच्या तसेच दत्त देवस्थान अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव गजानन गेंडे पुजारी, विश्वस्त संजय उर्फ सोनू पुजारी यांच्या वतीनं दत्तप्रतिमा, श्रीफळ प्रसाद भेट देण्यात आला. त्यानंतर त्यांचा दत्ताजीराव जगदाळे प्रतिष्ठानच्या वतीनं माजी सरपंच सौ अरुंधती जगदाळे, समरजित जगदाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमोद देसाई पर्णीकर प्रतिष्ठानचे प्रमुख अभिजित जगदाळे, धैर्यशील जगदाळे, युवराज जगदाळे, प्रणीत जगदाळे, परमानंद सुंकी, श्री रामदासजी महाराज, दीपक कबाडे, संतोष जोशी, हर्षवर्धन जगदाळे आदी उपस्थित होते. नृसिंहवाडी प्रतिनिधी आसिफ पटेल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.